नवीन वर्ष 2025 मध्ये लाल किताबनुसार कन्या राशीची वार्षिक कुंडली जाणून घ्या सविस्तर फक्त वेबदुनियावर. 2025 मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही सांगणार आहोत. 29 मार्च 2025 पासून शनी तुमच्या सहाव्या भावातून बाहेर पडून सातव्या भावात प्रवेश करेल. यामुळे भागीदारीच्या कामात आणि वैवाहिक जीवनात लाभ होईल. गुरु तुमच्या नवव्या घरातून बाहेर पडून दहाव्या भावात प्रवेश करेल. मे नंतर तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते, मात्र ऑक्टोबरमध्ये पुन्हा वेळ अनुकूल राहील. राहूचे सप्तम भावातून सहाव्या भावात होणारे संक्रमण अनुकूल राहील, पण आरोग्य बिघडू शकते. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. कन्या रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय 2025. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च पर्यंत शनी सहाव्या भावात राहून मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून मुक्त करेल. नोकरीत प्रगती होईल. जर तुम्ही व्यापारी असाल तर तो सरासरी वेळ असेल, मात्र मार्च नंतर सप्तम भावातील शनी भागीदारीच्या कामात यश मिळवून देईल. सहाव्या आणि दहाव्या भावात गुरुच्या गोचरामुळे काही अडथळे येत असेल तरी राहू तो अडथळा दूर करेल. मे पर्यंत गुरुमुळे तुमची कार्यक्षेत्रात प्रगती होईल. मे नंतर तुम्हाला शनी आणि राहूची साथ मिळेल. नोकरीच्या ठिकाणी आव्हाने सोडवण्यात यशस्वी व्हाल. दहाव्या भावात असलेल्या बृहस्पतीचा उपाय करावा. तुम्हाला हवे असल्यास रविवारी वाहत्या पाण्यात 400 ग्रॅम किंवा 4 किलो गूळ टाका. कुंकू तिलक लावा आणि घरात मोठ्या मूर्ती ठेवू नका. कन्या रास लाल किताब शिक्षण 2025. 14 मे पर्यंत गुरु नवव्या भावात राहील आणि अभ्यासात चांगली प्रगती करेल. शालेय विद्यार्थ्यांनी थोडे कष्ट केले तर ते चांगले परिणाम मिळवतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. महाविद्यालयात प्रवेश सहज होईल. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेत सहभागी होत असाल तर मे महिन्यापर्यंत तुम्ही कठोर परिश्रम केल्यास चांगले होईल. आजचे काम आज पूर्ण करा, नंतर काय होईल हे सांगता येत नाही. शनिवारी सावली आणि गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करू शकतात. कन्या रास लाल किताब लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवन 2025. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत लव्ह लाईफ आणि घरगुती जीवन खूप चांगले राहणार आहे. वैवाहिक संबंधात तीव्रता येईल आणि प्रेमसंबंधही मधुर होतील. अपत्यप्राप्तीचे सुख मिळेल. मे नंतर प्रेमसंबंधांमध्ये चढ उतार येऊ शकतात. ऑक्टोबरमध्ये वाद होऊ शकतो. ऑक्टोबर नंतर परिस्थिती सामान्य होईल. त्याचप्रमाणे कौटुंबिक जीवनाबद्दल बोलले तर जबाबदाऱ्या वाढतील. तुमचे लक्ष फक्त पैसे कमवण्यावर असेल. सर्व काही ठीक होईल याची खात्री करण्यासाठी तुम्ही गुरुवारी मंदिरात दिवा लावण्यासाठी देशी तूप अर्पण करावे.
कन्या रास आर्थिक परिस्थिती 2025. आर्थिक दृष्टिकोनातून वर्ष 2025च्या सुरुवातीपासून 14 मे पर्यंतचा काळ खूप चांगला जाणार आहे. यानंतर तुमच्या आर्थिक स्थितीत चढ उतार येऊ शकतात. शनीच्या गोचरमुळे तुम्ही तुमच्या कामासाठी खूप मेहनत केली असेल तर तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. यावर्षी दीर्घकालीन गुंतवणूक आणि परकीय व्यापारासाठी चांगली जुळवाजुळव दिसते. मे पूर्वी तुम्ही सोन्याचे गुंतवणूक करू शकता. प्रॉपर्टीमध्येही तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. दशम भावात गुरुग्रहाचे उपाय केल्यास तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कन्या रास लाल किताब आरोग्य 2025. राहू आणि शनीमुळे 2025 मध्ये तुमची प्रकृती थोडीशी बिघडू शकते. कोणत्याही गंभीर आजार होणार नाही. गुरुग्रहाचे उपाय केल्यास वर्षभर आरोग्य चांगले राहील. सांधे किंवा हाडांशी संबंधित आजार असू शकतो, यासाठी आतापासूनच सतर्क राहा. तेलाने मसाज करत राहा, डोळ्यांचीही काळजी घ्या, व्यायाम करत राहा. कन्या रास लाल किताब उपाय 2025. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त कन्या राशीच्या लोकांसाठी आहे. अनामिका बोटात सोन्याची अंगठी घाला. शनिवारी दिव्यांगांना जेवण द्यावे. शनिवारी सावली दान करा आणि सुंदरकांड पाठ करा. शनिवारी माशांना खायला द्या. कुटुंबातील सदस्यांकडून समान प्रमाणात नाणी गोळा करा आणि मंदिरात दान करा. कन्या रास लाल किताब प्रमाणे सावधगिरी 2025. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहे जी फक्त कन्या राशीच्या लोकांसाठी आहे. 2025 मध्ये तुमचे भाग्यवान अंक 5 आणि 6 आहेत. तुम्हाला 2 नंबर टाळावे लागतील. तुमचा भाग्यवान रंग पिवळा आणि हलका हिरवा आहे, पण निळा आणि काळा रंग टाळावा. तुमचे कोणतेही रहस्य कोणाशी शेअर करू नका. शनीच्या संत कामापासून दूर राहा, जसे जुगार, सट्टा, दारू, व्याजाचा धंदा इत्यादी. घरात मोठ्या मूर्ती ठेवू नका आणि त्यांची पूजा करू नका.